नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अशोक पवार तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या वर्ल्ड ऑफ सायन्स म्हणजे ScienceByAshokPawar या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर यायचं एक कारण आहे. 29 जूनला गट ब ची मुख्य परीक्षा झाली, ज्यामध्ये गणिताच्या नंतर सर्वात जास्त वेटेज विज्ञानला होतं. विज्ञानचे 12 प्रश्न आणि तंत्रज्ञानचे 8 प्रश्न. त्यापैकी विज्ञानचे 12 प्रश्नांचा संदर्भ, त्याची आन्सर की आणि आपण क्लासमध्ये काय घेतलो, आपल्या पुस्तकातून काय होतं या संबंधित अनालिसिस करण्यासाठी आलेलो आहे. मला अतिशय आनंद होत आहे. एकूण विज्ञानचे 12 प्रश्न होते आणि 12चे 12 प्रश्न हे पुस्तकातून आणि क्लासरूम मधून जशाल तसे काही या ठिकाणी आलेले आहेत. जवळपास लँग्वेज पण तशीच आहे आणि मी तुम्हाला या ठिकाणी पुस्तकाचा पेज नंबर आणि संदर्भ या सगळ्या गोष्टी घेऊन आलोय. यासोबतच तुम्हाला आन्सर की सांगणार आहे. मी वारंवार मागच्या कितीतरी वर्षापासून विद्यार्थ्यांना एकच गोष्ट सांगत आलेलो आहे की तुम्ही किती वाचता ह्याला अजिबात महत्व नाहीये. मी वारंवार क्लासमध्ये पण सांगत असतो की आयोगाचं एक ठराविक पॅटर्न आहे सायन्सच्या बाबतीत आणि त्या पॅटर्ननुसार तुम्हाला तो सब्जेक्ट समजून घ्यायचा आहे. जवळपास 600-700 पानं वाचतात पुस्तकं, म्हणजे कोणतेही विद्यार्थी जवळपास 600 पानं 700 पानं वाचत असतो विज्ञानचं आणि आउटपुट खूप कमी आहे. तुम्हाला तेवढं वाचायची गरज नाहीये. जवळपास 250 पानाच्या जवळपास जरी तुम्ही संदर्भ व्यवस्थित वाचलात तरी तुम्हाला आरामशीर एवढे मार्क काय आहे येऊन जातात. मी आता तुम्हाला आपल्या पुस्तकाच्या बाबतीत पण सांगणार आहे. आपल्या पुस्तकाची जर पेजेस बघितलं तर पेजेस खूप जास्त तुम्हाला वाटत जरी 400च्या जवळपास पुस्तकं किंवा 300 वाटत असेल तर 300 पानं पूर्ण वाचायची गरज नाहीये. तुम्हाला टोटल जर बघितलं तर एक 250 पानं जरी तुम्ही सायन्सचे वाचले व्यवस्थित तरी तुम्हाला चांगले मार्क येऊन जातात आणि या संदर्भातून हे स्पष्ट झालेलं आहे. तर 12 प्रश्न कुठून आले, पेज नंबर आणि पुस्तकाचे या ठिकाणी स्क्रीनशॉट दोन्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. येणाऱ्या काळात तुम्ही एकदा बघा, 100% फायदा होईल किंवा जुन्या विद्यार्थ्यांना विचारू शकता. तर काय बघा, तर 29 जूनला जे काही पेपर झालेले आहे त्यामध्ये एकूण 12 प्रश्न विज्ञानचे होते आणि या 12 प्रश्नापैकी 12 प्रश्न हे विज्ञानचे आपल्या संदर्भातून आलेले आहेत. पहिली गोष्ट, 8 प्रश्न हे टेक्नॉलॉजीचे होते, त्याच्यापैकी 6 प्रश्न हे आपल्या दिलेल्या नोट्स मधून आलेले आहेत. म्हणजे जवळपास 18 प्रश्नांचा संदर्भ मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. पहिले सायन्स सांगतो, नंतर टेक्नॉलॉजी सांगतो. या ठिकाणी हा पुस्तक आहे बघा, MPSC विज्ञान नावाचा. पहिला प्रश्न बघा, भौतिक राशी आणि त्याचे एकक यांचे जोड्या जुळवा अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तर भौतिक राशी आणि यांचे जोड्या जुळवा, एक मिनिट बघा, पहिला प्रश्न काय आहे, भौतिक राशी आणि त्यांचे एकक यांच्या जोड्या जुळवा. यामध्ये पहिलं दिलेले लांबी, यानंतर जर बघितलं सेकंड दिले वस्तुमान, तिसरं दिले वेळ आणि तिसरं त्यांचं चौथं दिले तापमान. एकदम बेसिक लेवलचा प्रश्न आहे. हे आपल्या पुस्तकातून आलं का नाही आलं का तरी तुम्हाला आरामशीर काय आहे याचं उत्तर येऊन जाणार आहे. काय बघा, लांबी ही सेंटीमीटर मध्ये मोजत असतो, वस्तुमान हे ग्रॅम मध्ये, वेळ हे सेकंदामध्ये आणि तापमान हे केल्विन मध्ये. तर ह्याचं उत्तर चौथा असणार आहे. एकदम बेसिक लेवलचा प्रश्न आहे. ह्याचा संदर्भ आपल्या पुस्तकामध्ये कुठे कुठे आढळतो. क्वेश्चन नंबर 71 चा प्रश्न जर बघितला, पेज नंबर 168 आणि 188 या दोन पेज नंबरवर जर बघितलं तर तुम्हाला क्लॅरिटीने दिसेल की अंतर कशामध्ये मोजतो याबद्दल आपण या ठिकाणी बोललेलं आहे. अंतर कशामध्ये मोजतो आणि बाकीचं जर बघितलं या ठिकाणी अंतर कशामध्ये मोजतो, विस्थापन काय आहे, नंतर तापमानाच्या वेगवेगळ्या पद्धती, केल्विन काय, पेज नंबर 168 आणि 188 आणि 71 नंबरचा प्रश्नाचं उत्तर असणार आहे चौथं. आणि मागच्या वेळेस जेव्हा मी तुम्हाला पेपरचं आन्सर की दिलं त्यावेळेस 15 पैकी 15 प्रश्नांचे उत्तर आयोगाच्या कीनुसारच आपण दिलेले होतो. म्हणजे आपण जेव्हा संभाव्य आन्सर की दिली तेच उत्तर आयोगाने 15 पैकी 15 दिलेले, एकही प्रश्नांचं चेंजेस झालेलं नव्हतं. म्हणून मी मॅक्झिमम प्रोबेबिलिटी म्हणजे काय म्हणतो, अतिसंभाव्य उत्तर कसे निघतील त्या अनुषंगाने आन्सर की देत असतो मित्रांनो. आता बघा दुसरा प्रश्न आहे कोणतं, गॅमा किरणाच्या बाबतीत. गॅमा किरणाच्या बाबतीत गॅमा किरणांचा गुणधर्म कोणता असा प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये 2 एकक धनभार असतो, यानी पॉझिटिव्ह चार्ज असतं असं म्हटलेलं आहे. गॅमा किरणामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह काही नसतो, तो न्यूट्रल असतं. यानंतर बीटा किरणापेक्षा आयनन शक्ती 10-100 पट जास्त असते. तर हे विधान चुकीचं. आता प्रॉब्लेम कुठं जातो माहित आहे का तुम्हाला? आयोनायझेशन काही जी काही पॉवर विचारलंय तरी आयोनायझेशन पॉवर बद्दल मिनिंगच माहित नसतं आणि तुम्ही पाठ करत जाता ह्याची जास्त त्याची कमी, यार पण त्याचं मिनिंग तर माहित पाहिजे ना तुला. आयोनायझेशन शक्ती काय आहे तेच माहित नाहीये आणि तू वाचतोय की बीटाची जास्त आहे की गॅमाची कमी आहे की अल्फाची कशी आहे. तर हा मेजर प्रॉब्लेम तर इथं आहे. म्हणून मी म्हंटलो की जास्त न वाचता मोजकं वाचा, पण ते मिनिंगफुल वाचणं गरजेचं आहे. हे विधान पण चुकीचं आहे का, कारण की आयोनायझेशन पॉवर ही बीटाची काय मित्रांनो माहिती आहे का जास्त असते आणि बीटापेक्षा अल्फाची जास्त असते, सर्वात जास्त आयोनायझेशन पॉवर. आयोनायझेशन पॉवर म्हणजे बाहेर फेकण्यासाठी लागणारी ताकद. जसं माझ्याकडे 3 दगड आहे, 10 किलोचं, 5 किलोचं, 2 किलोचं, त्यापैकी सगळ्यात जास्त ताकद कोणाला उचलून फेकावं लागेल, 10 किलोच्या दगडाला. मग 10 किलोचं दगड म्हणजे अल्फा, 5 किलोचं दगड म्हणजे बीटा आणि 2 किलोचं दगड म्हणजे गॅमा. तर सगळ्यात कमी ताकद कोणाला वापरावं लागेल, गॅमाला. मग गॅमाची आयोनायझेशन पॉवर सर्वात कमी. हे असं समजून घ्यावं लागतं. मी तुम्हाला थोडं सांगितलं की कसं समजायचं असतं. हे विधान चुकीचं आहे. त्यांच्या विद्युत आणि चुंबकीय क्षेत्रात प्रभाव पडत नाही, हे विधान बरोबर आहे. का, कारण गॅमा किरण हा उदासीन असल्यामुळं आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड मध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही फील्ड असतात. जर अल्फा हा त्या फील्ड मधून गेलं तर अल्फावर पॉझिटिव्ह चार्ज आहे तो निगेटिव्ह कडे वळेल, बीटा जर गेलं तर बीटावर निगेटिव्ह चार्ज आहे तो पॉझिटिव्ह कडे वळेल. परंतु गॅमाला काही घेणं देणं नाहीये. गॅमा ज्या रस्त्याने जाईल तो सरळ निघून जातो, त्याला काही घेणं देणं नाही की रस्त्याच्या दोन्ही कडेला कोण अभ्यास करत बसलंय, कोण चर्चा करतंय, कोण कोणासोबत चहा पिऊ राहिलं, ह्याच्याशी गॅमा किरणाला काही घेणं देणं नाहीये. पण बाकीचे जे असतात ना, पॉझिटिव्ह वाला निगेटिव्ह कडे डोकावून बघतो, निगेटिव्ह वाला पॉझिटिव्ह कडे बघतो. तर हे कोण आहेत, अल्फा आणि बीटा. पण गॅमा अपनी जिंदगी में खुश रहता, उसको किसी का लेना देना नहीं रहता, म्हणून तो पण विधान बरोबर आहे, कारण की त्याचा प्रभाव पडत नाही. गॅमा किरणावर ऋण भार असतं हे पण चुकीचं आहे, म्हणून उत्तर काय तिसरं. त्याचं संपूर्ण स्पष्टीकरण आपण एकदम बारकाईनं दिलेलं आहे आपल्या पुस्तकामध्ये, जशाला तसं या ठिकाणी स्टेटमेंट आहेत सगळ्या. काय काय आहेत बघा, गॅमा किरणावर कोणताही प्रभार नाही पहिलं. यानंतर जर बघितलं गॅमा किरणांचं वस्तुमान अल्फा आणि बीटा किरणापेक्षा कमी असतं, गॅमा किरणांचा वेग अल्फा आणि बीटा किरणापेक्षा जास्त असतं. यानंतर जर बघितलं उदासीन असल्यामुळे विद्युत चुंबकीय क्षेत्रात दिशा बदलत नाही, ही दिलेली लाईन या ठिकाणी जशाला तसं आहे. गॅमा किरणांची आयनन शक्ती सर्वात कमी आहे, ही दिलेली लाईन जशाला तसं आहे. म्हणजे चारीच्या चारी लाईनचा संदर्भ एकदम साध्या आणि सिंपल भाषेमध्ये दिलेलं आहे. क्वेश्चन नंबर 72चं स्पष्टीकरण जर बघायचं असेल तर पुस्तक एखाद्या मित्राचं असेल, विकत नका घेऊ, मित्राकडे असेल तर उघडा आणि पेज नंबर 265 वर त्याचं डिटेल अनालिसिस बघा, तुम्हाला एकदम साध्या भाषेमध्ये सगळं समजून जाईल. म्हणून ह्याचं उत्तर 72चं तिसरा असणार आहे. जेव्हा किरणोत्सर्गी पदार्थातून बाहेर पडणारे उत्सर्जन चुंबकीय क्षेत्रातून मार्गक्रमण करते तेव्हा खालील विधान खरे ठरते. आता हे सेम त्याच टॉपिकवरचा प्रश्न आहे, रेडिओ ऍक्टिव्हिटीवरचं. जेव्हा रेडिओ ऍक्टिव्हिटी पार्टिकल्स किंवा रेडिएशन्स हे बाहेर पडत असतात, बाहेर पडताना त्याच्या काही गुणधर्माबद्दल सांगितलेलं आहे आणि ते आपल्या पुस्तकामध्ये पण बघा पेज नंबर 264 आणि 265 या दोन्ही ठिकाणी बारकाईने स्पष्ट केलेलं आहे. प्रश्न बघा काय आहे, बाहेर पडणारे सर्व उत्सर्जित किरण एकाच दिशेने काय म्हणतात वळलेले दिसतात, अशा प्रकारचं म्हटलंय. तर हे चुकीचं आहे भाऊ. हा काय असतं माहित आहे का, समजा अशा प्रकारे तिन्ही किरण बाहेर पडले तर हे इकडे एक जातो तो अल्फा, इकडे जातो तो बीटा आणि सरळ जातो तो गॅमा आहे. आता बघा अल्फावर पॉझिटिव्ह चार्ज आहे, अल्फावर, बीटावर जर बघितलं तर निगेटिव्ह चार्ज असतो, बीटावर काय आहे निगेटिव्ह चार्ज. आणि हा मी म्हणतो ना उदासीन, त्याला काही घेणं देणं नाहीये की शेजारी येऊन कोण अभ्यास करते लायब्ररीत, कळलं का, तो आपला आपलं जातो, आपला आपला अभ्यास करतो, तो म्हणजे काय उदासीन, तोच पॉवरफुल असतो, कळलं की नाही. आता अल्फा कोणाकडे, अल्फा पॉझिटिव्ह आहे तर तो निगेटिव्ह क्षेत्राकडे डायव्हर्ट होतो, बीटा निगेटिव्ह असल्यामुळे तो पॉझिटिव्ह क्षेत्राकडे डायव्हर्ट होतो, पण दिशा न बदलता सरळ निघून जातो. तर हे कन्सेप्च्युअली समजायला पाहिजे, पाठांतर करून होणार नाहीये. आता बघा बाहेर पडणारे सर्व उत्सर्जित किरण एकाच दिशेने वळलेले दिसतात, विधान चुकीचं आहे, कारण एक डावीकडे वाकून बघू राहिले, एक उजवीकडे वाकून बघू राहिले आणि एक सरळ लायब्ररीतून निघाला की चहाच्या टपरीवर चहा पिऊन रिटर्न जाऊ राहिलं, ज्याचं नाव आहे गॅमा किरण. आता बघा बाहेर पडणाऱ्या उत्सर्जित किरणावर कोणताही फरक पडत नाही. कस काय पडत नाही, पडतो ना भाऊ, एक डावीकडे वळू राहिले, एक उजवीकडे वळू राहिले तर फरक पडतोय. बाहेर पडणारे किरण तीन भागात विभागले जातील, त्यांचा मार्ग रॅन्डम नसतो. पॉझिटिव्हचं लक्ष फक्त निगेटिव्हवर आहे, शेजारी बसलेल्या अभ्यास करणाऱ्या, आणि निगेटिव्हचं लक्ष त्याच्या शेजारी असणाऱ्या पॉझिटिव्हवर आहे. रॅन्डमली बघत नाही तो कोणी कोणाकडे, मार खायचं का त्याला, नाही, त्याचं टार्गेट फिक्स आहे. तर तसंच अल्फा किरणाचा टार्गेट फिक्स आहे कोणाकडे, निगेटिव्ह कडे, बीटा किरणाचा टार्गेट फिक्स आहे पॉझिटिव्ह कडे, आणि गॅमा किरणाचं टार्गेट काही नाहीये, सरळ लायब्ररीतून काय आहे मान खाली घालून निघतोय. म्हणजे हे विधान पण चुकीचं आहे, कारण ते रॅन्डम म्हटलंय. बाहेर पडणारे किरण तीन वेगवेगळ्या भागात विभागले जाऊन त्यापैकी दोन एकमेकांच्या विरुद्ध दिशेने जातात, अल्फा आणि बीटा एकमेकांच्या विरुद्ध दिशेने जातात आणि गॅमा सरळ काय चहाच्या टपरीवर अनडिफ्लेक्टेड, कोणाकडेही नजर वरती करून न पाहता सरळ निघून जातो. म्हणून उत्तर चौथा आहे. ह्याचा संदर्भ आपल्या पुस्तकात 264 पेज नंबर, 265 पेज नंबर आवर्जून एकदा. पुढचं क्वेश्चन बघण्या अगोदर ही डिस्काउंट ऑफर दिलेली आहे. ही डिस्काउंट ऑफर कशासाठी आहे, तर ही डिस्काउंट ऑफर बघितलं तर सगळ्या ह्याच्यासाठी, म्हणजे जेवढ्या बॅचेस आपल्या ऍप्लिकेशनवर उपलब्ध आहेत सगळ्यांसाठी 50% डिस्काउंट ऑफर आहे. कुपन कोड वापरायचं AP47.
ज्याच्यामध्ये स्टेट बोर्ड, NCERT, PYQ, Rajyaseva, त्यानंतर combine pre, combine mains, foundation असेल, ऑल बॅचेस उपलब्ध आहेत. सब्जेक्ट एकदम परफेक्ट बनवायचा असेल तर आवर्जून तुम्ही काय करू शकता, बॅच घेऊ शकता. युट्यूबला एकदा चेक करून घ्या लेक्चर, त्यानंतर बघा किंवा रिव्ह्यू घ्या. विद्यार्थी जवळपास 25,000 ऍडमिशन आहेत, कोणत्याही विद्यार्थ्यांचं रिव्ह्यू घ्या, तुम्हाला 100% पॉझिटिव्ह आउटपुट आलेलं दिसेल. बॅच जॉईन करण्यासाठी डाउनलोड करायचे तुम्हाला ScienceByAshokPawar हे अप्लिकेशन. आणि बॅच संबंधित काही जरी काही प्रॉब्लेम असेल किंवा काही अडचण असेल, काही विचारायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही काय करा, संपर्क करा, तुम्हाला सगळं डिटेल सांगितलं जाईल. ऑफर कालावधी कधी आहे? 1 जुलै पासून ते 6 जुलै पर्यंत आहे. तर सर्व बॅचेसवर 50% ऑफ असणार आहे. तर आपण बघू आता पुढचा प्रश्न. आता बघा पुढचं काय प्रश्न आहे, ओझोन स्तराचं कमी होण्याचं मुख्य कारण काय? एक स्टोरी सांगत असतो मी या पॉईंट शिकवत असताना, जेव्हा हे शिकवत असताना ना मी क्लासमध्ये एक स्टोरी सांगत असतो, का? कारण की विद्यार्थी मित्र विसरू नये म्हणून. आणि ह्याचं उत्तर काय आहे? क्लोरोफ्लोरोकार्बन. मी सांगितलं तर काय स्टोरी सांगायचो मी काय सांगायचो, आता या ठिकाणी एसी मध्ये बसलेला आहे, एसी मधून क्लोरोफ्लोरोकार्बन निघतात, क्लोरोफ्लोरोकार्बन मध्ये कार्बन मध्ये 2 क्लोरीन आणि 2 फ्लोरीन असतात. आणि मी तुम्हाला सांगितलं हे पाची जण फिरायला जातात कुठं? गोव्याला. गोवा कुठं आहे? एकदम वरती आहे. मग हे पाची जण फिरायला गेले, त्याच्यापैकी चौघे एका बाजूला होतात आणि एकाला म्हणतात तू आमच्या सोबत फिरू नको, गाडीतून उतर आणि नीट निघ. आता मी म्हंटलो तर हे पण त्याला गोड बोलून घेऊन गेल, ते काही टेन्शन घेऊ नको, आम्ही सोबत आहे, 1 रुपये नको घेऊ, फक्त 2 ड्रेस घे. 2 ड्रेस घेऊन निघालं ते आणि तिथं जाऊन त्याला बाजूला काढलं. मग वरती जाऊन हे बाजूला पडतं आणि बाजूला पडल्यामुळे क्लोरीनचं सगळं थर साचतं आणि ते खाली येतात आणि ओझोन थराला नष्ट करतात. फास्ट मध्ये सांगितलं, स्लो मध्ये खूप सुंदर स्टोरी आहे, एखाद्या वेळेस ऐकून घ्या, भारी वाटेल, आयुष्यात कधीच विसरणार नाही हा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर पण मित्रांनो. म्हणून ह्याचा संदर्भ कुठं सापडतं आपल्याला? ह्याचा संदर्भ आपल्या पुस्तकात सापडतं कुठं? पेज नंबर मला सांगा 300 वर, जशाला तसं दिलेलं आहे. ओझोन थराचा नाश कोण करतं? क्लोरोफ्लोरोकार्बन. हे सगळं सांगितलं, ओझोन थराचा नाश करतो तो सगळ्यात जास्त कारणीभूत आहे आणि त्याच्यावर बंदी घालून HCFC आणलं सांगितलं होतं आणि ते पण जागतिक तापमानवाढीसाठी कारणीभूत असतं म्हटलं होतं. म्हणून ह्याचं उत्तर कोणतं? तर सेकंड आन्सर येणार आहे 74चं. आणि पुस्तक कुठं चेक करशील भाऊ? पेज नंबर 300 वर जाऊन आवर्जून चेक कर. आणि पुस्तक एकदम लहान आहे असं म्हणशील सर 2 दिवसात सगळं रिव्हिजन करून टाकेल. बघा, आधुनिक आवर्त सारणीमध्ये डावीकडून उजवीकडे जाताना दुसऱ्या आवर्तात लिथियम पासून फ्लोरीन पर्यंत मूलद्रव्यांची रेडियस कशी असणार आहे, एकदम बारकाईने दिले बघा. तुम्ही बघा, आपलं जर पुस्तक ओपन केलं तर त्याच्यामध्ये एवढं सुंदर डिझाईन करून दिले ना, तर वाचशील किंवा नाही वाचशील पॉइंट तर असणार आहे, पण बघून तुला भारी वाटेल. बघा एवढं सुंदर दिलेलं आहे. काय दिलंय बघा, अणूचा आकार, अणूची त्रिज्या कशी होणार आहे, इथं एक्सप्लेनेशन तर दिलेच, यासोबत राजा तुला डायग्राम वरून व्यवस्थित समजावं म्हणून बघा वरतून खाली येताना चेंडूची साईज वाढत जाऊ राहिली, डावीकडून उजवीकडे जाताना चेंडूची साईज कमी कमी होऊ राहिली. एवढं जरी कळालं तरी तुला उत्तर आलं असणार आहे, समजलं? तर या ठिकाणी बघा किती पेज नंबरवर आहे, 274 पेज नंबरवर आहे. आणि डावीकडून उजवीकडे जाताना बघा चेंडूची साईज छोटी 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 होऊ राहिली, कमी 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 होऊ राहिले. म्हणजे याचा अर्थ हे चेंडू म्हणजे मूलद्रव्य एलिमेंट्स आणि त्यांचं रेडियस तिकडे डावीकडून उजवीकडे जाताना कमी होऊ राहिलं आणि वरतून खाली येताना वाढू राहिलं. तर इथं काय म्हणतंय, तर दुसऱ्या लिथियम पासून ते फ्लोरीन पर्यंत डावीकडून उजवीकडे म्हटलंय, तर काय होत जाणार आहे, कमी कमी होत जाणार आहे. म्हणजे फक्त ब उत्तर कुठं आहे, तिसऱ्या ऑप्शन मध्ये आहे. एकदम स्पष्ट आणि काय आहे, चांगल्या लँग्वेज मध्ये तुला समजेल त्या भाषेत दिले, म्हणून उत्तर काय आहे, तिसरं येणार आहे. आता बघा तुरटीच्या बाबतीत या ठिकाणी प्रश्न विचारलाय. ॲलम म्हणत असतो, ॲलम म्हणतो, त्याचं फॉर्म्युला जर माहित असेल तर तुम्हाला उत्तरापर्यंत जाता येतं. सर किती फॉर्म्युला पाठ करावं? अरे मोजून थोडेफार लक्षात ठेवणार भाऊ, खाण्याचा सोडा, धुण्याचा सोडा, थोडं पाठांतर करावं लागेल. असं नाही म्हणत आहे की सगळ्यांना पाठच असतो. आता मी शिकवतो तरी मला काय आहे, सगळे 100-200 फॉर्म्युले थोडी पाठ असणार आहे. फक्त कोणतं असू शकतो, काय असू शकतो, थोडंफार माहित असणं गरजेचं आहे. आता बघा ह्याचं सूत्र काय असणार आहे रे, की जर बघितलं तर या ठिकाणी पोटॅशियम कोरेल का KAlSO4 कोरेल का 12H2 अशा प्रकारचा हा फॉर्म्युला आहे. आता इथं वस्तुमान काढायचंय. आता एकच पोटॅशियम आहे आणि पोटॅशियमचं वस्तुमान या ठिकाणी दिलेलं आहे, किती दिले, 39 आहे पोटॅशियमचं. अल्युमिनियमचं एकच अल्युमिनियम आहे, अल्युमिनियमचं दिलंय किती आहे, 27. आता एकच सल्फर आहे तर सल्फरचं किती दिलंय, 32. आता बघा 4 ऑक्सिजन आहे तर 4 गुणिले एका ऑक्सिजनचं 16 असतो म्हणून 16 किती, 64. आणि हायड्रोजनचं 1 असतो आणि इथं 2 हायड्रोजन म्हणून 2, 2 गुणिले 12 म्हणजे किती, 24. तर इथं सर्वात जास्त कोणाचं असेल तर ऑक्सिजनचं असणार आहे. मी जेव्हा हे टॉपिक शिकवत होतो व्यवस्थित बघा, ह्याच्या पुढचे पण खूप ऍडव्हान्स पॉईंट सांगितलेले. मोलॅरिटी कशी काढायची, मोलॅलिटी कसं काढायचं, अवॅगाड्रोज नंबर कसा काढायचं, क्लोरेल का मॉलिक्युलर मास म्हणून इम्पेरिकल फॉर्म्युला, इम्पेरिकल फॉर्म्युलावर मॉलिक्युलर फॉर्म्युला कसा काढायचं, वस्तुमान, अणुवस्तुमान, रेणुवस्तुमान एकदम डिटेल घेतलेला आहे. कोणी ऑफलाईनचं क्लासमधला विद्यार्थी जर केला असेल तर त्याला माहित असेल की आपण सगळं व्यवस्थित घेतलेलं आहे. किती पेज नंबरवर घेतलेलं आहे तर 281 नंबरचा पेज आहे आपल्या पुस्तकातलं, क्वेश्चन नंबर 76. व्यवस्थित बघून घ्या, तुम्हाला सर्व संदर्भ काय व्यवस्थित सापडतील. मग या प्रश्नाचं उत्तर आहे तिसरं, ऑक्सिजनचं मास सर्वात जास्त आहे. बघा ज्या पुस्तकाबद्दल एवढं बोलतोय मी तो पुस्तक हा आहे. पुस्तकाची पेजेसची संख्या एकदम कमी आहे. जेव्हा तुम्ही रिव्हिजन देताल तर एक दिवसामध्ये पण पूर्ण विषयाचं रिव्हिजन होऊ शकतो. आता ज्या या पुस्तकात जेवढे पानं आहेत सगळं तुम्हाला वाचायची गरज नाही. कंबाईन करत असेल तर बायोटेक्नॉलॉजीचा पार्ट सोडून द्या, कंबाईन करत असेल तर उत्क्रांतीचा पार्ट सोडून द्या. आणखी एक दोन टॉपिक आहेत ज्या ठिकाणी मी रिडक्शन करतो आणि पुस्तकातून हे अजिबात वाचू नका म्हणतो, कंबाईन करत असेल. आणि मेन्स करत असेल तर आणखी टॉपिक कमी होत असतात. या कारणामुळे मुलांना चांगले मार्क येतात. आता बघा पुस्तकाचं नाव आहे MPSC विज्ञान, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे उपलब्ध केलेलं आहे, उपलब्ध आहे. एकदा बघून घ्या काय असणार आहे. आणि जर तुम्हाला मागवायचं असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करू शकता या खाली दिलेल्या नंबरवर. आणि तुम्हाला पुस्तक आणि बॅच एकदम जबरदस्त पाहिजे असेल तर आपली नवीन ऑनलाईन ऑफलाईन बॅच सुरू होत आहे आणि पुस्तकावरती 50% ऑफ आहे. म्हणजे पुस्तक घेतलं तर 50% तुम्हाला डिस्काउंट काय आहे बॅचेसवर उपलब्ध होऊन जाईल. एकदा बघा तर विज्ञानची जादू राजा, 4 दिवस मोफत येऊन बघ, तुला कळेल की सायन्स कसं शिकायचं असतं आणि आतापर्यंत आपण कसं शिकत आलो आणि त्याचा परिणाम काय भोगावं लागाले. हे एकदा तू लेक्चर केल्यानंतर बघ, किंवा युट्यूबला सर्च कर, युट्यूबला सर्च कर, मला फोन कर, काय शिकवता सर काहीच नाही जमत, शिकवून सोडून देईल. बघा काय असणार आहे, खालील शास्त्रज्ञापैकी कोणतं वर्गीकरणाचा जनक आहे? ओरडून सांगत होतो मुलांना, भाऊ शास्त्रज्ञावर वर्गीकरणाचा प्रश्न येतोच आणि आपल्या पुस्तकामध्ये सेपरेट शास्त्रज्ञांचा रकाना दिले, त्याचं डिटेल शास्त्रज्ञाच्या जन्मापासून ते मरेपर्यंत आपल्या कामाचं काय केलंय ते दिलंय, त्यांनी काय काय कांड केले ते दिलेलं नाही. आपल्या कामाचं काय ते सगळं दिलेलं आहे. क्वेश्चन नंबर 77, पेज नंबर 118, कॅरोलस लिनियस बद्दल डिटेल दिलेलं आहे. काय दिले, काय काय, दोन सृष्टीचा जनक आहे, टॉक्झॉनॉमीचा जनक आहे, अॅनिमल टॉक्झॉनॉमीचा जनक आहे, प्लांट टॉक्झॉनॉमीचा जनक आहे, बायनॉमिन नॉमेनक्लेचरचा जनक आहे, कृत्रिम गुणधर्म आधारित वर्गीकरणाचा जनक आहे, प्रजनन गुणधर्मावर आधारित वर्गीकरणाचा जनक आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, वर्गीकरणाचा जनक म्हणून ओळखलं जातं. समजलं? आणि हेच विचारलंय फादर ऑफ टॉक्झॉनॉमी कोण असणार आहे, तर फादर ऑफ टॉक्झॉनॉमी जर बघितलं तर कोण असणार आहे मित्रांनो माहित आहे का? कॅरोलस लिनियस. या ठिकाणी दिलंय टॉक्झॉनॉमीचा जनक. कोरेल का? Classification, father of classification system म्हटलं तर हा झाला असतं, बायनॉमिन नॉमेनक्लेचर हा झाला असतं, टू किंगडम पण हा. एकदाच त्याचा इतिहास भूगोल दिले का, कारण की मुलांना शोधायला अडचण येऊ नये. किती पेज नंबर 118, म्हणून ह्याचं उत्तर तिसरं आहे. कार्ल भाऊ आपलं, त्याचं खरं नाव कार्ल लॅनविन होतं, ते नाव बदलून टाकलं. कोणासाठी बदललं बॅच मध्ये सांगेल. बघा आता काय असणार आहे, तू जसं बदलतो की नाही नाव तसं त्यांनी बदललं होतं, त्याचं पण काय काय आहेत कांड मी सांगेल तुम्हाला. खालीलपैकी कोणतं प्राणी एकाच जातीचे आहेत असा प्रश्न विचारलाय. पायला आहे, ऑक्टोपस आहे, एप्टेरियस आहे. ऑक्टोपस, पायला आणि सेपिया आहे. हा जो आहे हे तुमचं उत्तर आहे. हे तिघचे तिघ आपल्या मोलुस्का नावाच्या घरामध्ये राहतात. समजलं? आणि मी वारंवार सांगत होतो प्राण्यांच्या वर्गीकरणावरती थोडं त्यांच्या उदाहरणावर भर द्या. पाठ सगळे करायचे का नाही, काही थोडेफार केले तरी उत्तरापर्यंत जाता येतं, ही गोष्ट लक्षात राहू द्या. म्हणून बघा ऑक्टोपस, पायला, सेपिया, सेपियाला आपण कटल फिश म्हणत असतो, कोरेला करे. यानंतर बघा ऑक्टोपसला आपण डेव्हिल फिश म्हणत असतो. तर हे जे आहे हे लक्षात राहू द्या. उत्तर काय दुसरं या ठिकाणी स्पष्ट दिलेलं आहे, व्यवस्थित बघा. पायलाला आपण ऍपल स्नेल म्हणत असतो, दिलेलं आहे. यानंतर काय दिलेलं या ठिकाणी जर बघितलं, ऑक्टोपसला डेव्हिल फिश म्हणत असतो आणि सेपियाला कटल फिश म्हणतो. हे तिघही कुठं आढळतात? मोलुस्का नावाच्या आपल्या सुंदर घरामध्ये आढळतात. आणि घर कुठं बांधलेलं आहे? आपल्या पुस्तकात पेज नंबर 144 वर तो घर बांधलेला आहे आणि त्या घरात या सगळ्यांना सोफा टाकून बसवलेला आहे. आवर्जून एकदा बघून घ्या. म्हणून उत्तर काय असणार आहे? सेकंड असणार आहे. यानंतर बघा, सरपटणाऱ्या सरीसृप प्राणी वर्गाच्या खालील प्राण्यापैकी जिवंत जीवाश्म कोण मला म्हणतात असा प्रश्न आहे. पेज नंबर बघितलं 147 वर बघा, क्वेश्चन नंबर 79 च सगळं दिलेलं आहे. कोणा कोणाला बघा, हेमिडक्टॅलस म्हणून आहे, हेमिडक्टॅलस या ठिकाणी दिलेला आहे. व्यवस्थित कॅमेलियॉनला ट्री लिझार्ड म्हणत असतो. पहिलं सापडलं.
यानंतर जर बघितलं हेमिडिक्टलसला, हेमिडिक्टलसला वॉल लिझार्ड म्हणतो, भिंतीवरच. कळलं का रे? ज्याला पाहून काही प्राणी आपल्यातले खूप घाबरतात. कळलं का? मोठ्या मोठ्या प्राण्याला घाबरत नाही ते लोक, पण त्या प्राण्याला घाबरतात. आता बघा यानंतर काय, ड्रॅको उडणारा सरडा या ठिकाणी आहे. आणि चौथं जो आहे स्पिनिओडॉन, ज्याला तुतारा म्हणत असतो, तुतारा. तर हे जो आहे याला जिवंत जीवाश्म म्हणतो. आता तुम्ही म्हणताल तर याचं सरळ सरळ कसं उत्तर काढायचं माहित आहे का? दोन पद्धतीने उत्तरापर्यंत जाता येतो. एक तर तुम्हाला माहित असलेलं राईट असेल उत्तर तर त्याच्याकडे जा, किंवा तुम्हाला माहित आहे की हे उत्तर नाहीये त्याच्या आधारे जा. आपल्याला उत्तरापर्यंत जाता येतं, पण याला लागतं रिव्हिजन, याला लागतं कॉन्सन्ट्रेशन, याला लागतं वेळ. तुम्ही जर म्हणत असाल सर 8 दिवसात सायन्स करतो, 15 दिवसात सायन्स करतो, पॉसिबल नाहीये. तुम्हाला रिपीट रिपीट रिव्हिजन करावं लागेल, संकल्पना समजून घ्यावं लागेल आणि ते प्रश्नांची लँग्वेज पण समजून घ्यावं लागेल, तेव्हा कुठेतरी उत्तरापर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीने जाता येतं. पेज नंबर 147 वर एकदा संदर्भ बघून घे. सुंदर सुंदर डायग्राम पण पुस्तकामध्ये दिले आहेत का, कारण तुला डायग्राम बघायची लई सवय आहे, क्लिअर आहे की नाही भाऊ? आणि त्या कारणामुळे यानंतर आता बघा वर्गीकरणाचा पदानुक्रम सांगा, हायरार्की ऑफ क्लासिफिकेशन किती सुंदर पुस्तकात मांडले बघ बरं, विसरशील का? अशी जर सुंदर पद्धतीने मांडणी असेल तर तू म्हणशील सर वाचतच राहावं, आणि हीच सवय चांगली असणार आहे. कुठं दिले बघा, पदानुक्रम दिलेले, काय दिले? ऑर्डर, क्लास, जीनस आणि फॅमिली दिले. क्लिअर आहे की नाही? आणि हे सगळं काय या ठिकाणी आपण पुस्तकात दिलेलं आहे. पेज नंबर किती आहे मित्रांनो माहित आहे का? 117, पेज नंबर 117 वर आहे. आता इथं बघा कन्फ्युज कुठं होतं मुलं? मुलं काय करतात माहित आहे का? सर जीनस सर्वात लहान आहे, मग जीनस सुरुवातीला असेल, पण आयोग एवढं हुशार आहे, आयोग जीनस पासून चालू केलं नाही, उलट केलेलं आहे. म्हणजे आता बघा आपण पाठ करत असतो खालून वरती, म्हणजे काय sir species, genus, family, order, class, phylum अशा पद्धतीने, पण त्यांनी वरतून खाली दिलेलं आहे. वरतून खाली येत असताना किंगडम आहे, किंगडम नाहीये, यानंतर फायलम, फायलम नाहीये, यानंतर क्लास, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा क्लास येणार आहे. क्लास कुठं आहे? क्लास कुठं आहे रे? क्लास आहे या ठिकाणी 2 नंबरला, म्हणजे बी येईल. क्लासच्या खाली कोण आहे? ऑर्डर आहे. ऑर्डर कुठं आहे? ऑर्डर कुठं आहे या ठिकाणी? ए नंबरला, मग ए येईल. ऑर्डरच्या नंतर फॅमिली आहे. फॅमिली कुठं आहे? फॅमिली जर बघितलं तर मित्रांनो माहित आहे का डी ला आहे. आणि शेवटी मला सांगा कोण येणार आहे? जीनस. जीनस कुठं आहे? तर जीनस असणार आहे सी ला. तर BADC, BADC म्हणजे तिसरं आन्सर असणार आहे. आपण उलट शोधायचा प्रयत्न करतो, विदिन अ सेकंड डिटेक्ट व्हायला पाहिजे. अरे हे लॉजिक लागत नाही, कसं लागत नाही बघा. हा समजा जर यांनी फॅमिली जीनस सुरुवातीला दिलं असतं, म्हणजे सी सुरुवातीला, एकच उत्तर आहे. आता सीच्या नंतर जिनसच्या नंतर सिक्वेन्स नुसार कोण यायला पाहिजे होतं? फॅमिली. मग इथं फॅमिली किती नंबरला आहे? फॅमिली डी नंबरला आहे. तर सीच्या नंतर डी यायला पाहिजे होतं ना, इथं सीच्या नंतर डी कुठंच नाही, याचा अर्थ सिक्वेन्स त्यांनी उलट केलंय, हे कळणं गरजेचं आहे, नाहीतर 5 मिनिट तिथंच खोडत बसतील. समजलं? आणि हे तुमचंही काम आहे ऍज ए एज्युकेटर, माझंही काम आहे की शिकवत असताना की असं गुगली पडतं, तुझी बॅट तू उलटी घुमव, नाहीतर उलटी घुमवायच्या नादामध्ये डोक्यात मारून घेशील. कळलं की नाही? मग ह्याचं उत्तर काय येईल? तर तिसरं येणार आहे. क्लिअर आहे? 81 नंबरचं हे वनस्पती संप्रेरक जे पाण्याची कमतरता असल्यास स्टोमा बंद करतात, माहित आहे का? आता बघा पेरणी झाली, पेरणी झाल्यानंतर मी आता काल आन्सर की दिली नाही, कारण गावाकडे गेलो, थोडं काम होतं, बघतो तर काय सगळे म्हणायला लागले पाऊसच नाही, सगळं वाळायला लागलं. आता वाळायला लागलं पण सगळं वाळलं नाहीये, वनस्पती हिरव्याच आहेत पण वनस्पतीची उंची थांबली. जेव्हा अशी परिस्थिती येते की वनस्पतीला पाण्याची कमतरता आहे, वनस्पती म्हणतं वाढून काही अर्थ नाहीये, पहिले जिवंत राहू. मग वनस्पतीच्या आतून एक असा हार्मोन्स तयार होतो जो हार्मोन्स वनस्पतीचं सगळं वाढ थांबवतं. का? कारण की पाण्याची बचत करण्यासाठी. आणि त्या हार्मोन्सचं नाव काय राजा? त्या हार्मोन्सचं नाव आहे ॲब्सिसिक ऍसिड. त्याला वाढ प्रतिबंधक संप्रेरक म्हणतं. आणि एकदम सुंदर पद्धतीने हे संप्रेरक मी तुम्हाला दिलेलं आहे. किती पेज नंबरवरती? 160 पेज नंबरवरती आपल्या पुस्तकातील, कोरेल का 81 नंबरचं. तर अशा प्रकारचे बघा हे प्रश्न मी तुम्हाला सगळं दिलेले आहे. आणि टेक्नॉलॉजीचे 8 पैकी 6 प्रश्न नोट्स मधून आले. यावेळेस असं सुंदर पुस्तक बनवतो जसं विज्ञानचं बनवलं आणि कमी पानामध्ये बनवतो, कारण मला माहित आहे 600-700 पानाचं पुस्तक डबल डबल रिवाइज होत नाही. या कारणामुळं मी पुस्तकाची साईज 300च्या जवळपास ठेवलेली आहे. का? कारण की रिपीट रिपीट रिव्हिजन व्हावं, Concept Clarity व्हावं आणि तुमचं विषय बनवावं. मार्क 100% येणार आहे मित्रांनो. फक्त स्वतःवर भरोसा पाहिजे आणि कन्सेप्टवर भरोसा पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणतो की एकदा आपल्या पुस्तकाचा संदर्भ बघा, चेक करा. आणि जर तुम्हाला पुस्तक आवडत असेल तर मी तुम्हाला एक नंबर देतो, त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता आणि कॉल करून काय आहे पुस्तकाची ऑर्डर घेऊ शकता. आता नंबर काय बघा, नंबर काय आहे तर आई बुक स्टॉलचा नंबर आहे. या ठिकाणी आई बुक स्टॉलचा नंबर आहे, आई बुक स्टॉल, आई बुक स्टॉल, बुक स्टॉलचा नंबर आहे. पण पहिल्यांदा डायरेक्ट पुस्तक घेऊ नका, पहिल्यांदा चेक करा की मास्तर खरंच बोलायलाय का की विनाकारण हवेत गोळी मारायला. तसं नसायला पाहिजे. शिकवणीच्या बाबतीत तर तुमचं पॉझिटिव्ह रिव्ह्यू असतो माझ्याबद्दल, फक्त पुस्तकाच्या बाबतीत पण चेक करा. आणि वाटलं की सर काही प्रॉब्लेम आहे हे असं आहे तर तुम्ही सांगू पण शकता. आता बघा तर काय आहे, या ठिकाणी नंबर देतो बघा, त्या नंबरला कॉल करा 99, यानंतर जर बघितलं तर 242492 नाही 9922 9922 492415 हा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा माझा नंबर आहे, तुम्हाला आणखी डिटेल पाहिजे असेल आणि तुम्ही घेऊ शकता. आणि नवीन बॅच चालू होत आहे, जर येणाऱ्या काळात तुम्ही पूर्व आणि मुख्यला करत असेल आणि पूर्वला जर तुम्हाला विज्ञान परफेक्ट करून घ्यायचं असेल तर आवर्जून बॅच जॉईन करा. नाही फायदा झाला ना भाऊ मला सांगा, मी फीस रिफंड पण करून टाकेल. फक्त इमानदारीने क्लास करा, आपल्या भाषेमध्ये विषय शिकायचा असतो, समजलं. आणि टेक्नॉलॉजीचा पार्ट पण आपण चांगल्या पद्धतीने कव्हर केले, त्याचा पण संदर्भ मी तुम्हाला पुढच्या सेशनमध्ये उपलब्ध करून देतो की नोट्सच्या स्क्रीनशॉट सेट कुठून आलेत आणि काय आलेले. तर चालतं. आणि खाली माझा पर्सनल नंबर दिलेला आहे, सायन्सला काही अडचण असेल तर या दिलेल्या नंबरवर कॉल करा, मी स्वतः संपर्क करत असतो. खास करून हा नंबर माझ्याकडे असतो 7875329274. शक्यतो त्या नंबरला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा, 100% रिस्पॉन्स दिलं जाईल. तर चालतं, या ठिकाणी थांबतो मित्रांनो. गट क साठी अशाच पद्धतीने आउट ऑफ मार्क आणण्यासाठी आपण प्रयत्न करूया आणि आवर्जून तुम्ही माझ्या संपर्कात राहा. या ठिकाणी थांबतो, भेटू आपण पुढच्या सेशनला याच डेडिकेशननी, याच अप्रोचनी. तोपर्यंत धन्यवाद.